सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विवाह केलेल्या एकवीस वर्षीय विवाहितेला घरातील काम नीट करत नाही, जास्त बोलत नाही, सारखी मोबाईल बघते म्हणून सासूकडून छळ सुरू होता. पती लक्ष देत नसताना एकाकी पडलेल्या विवाहितेनं लग्नानंतर अवघ्या महिनाभरात विषारी औषध घेत आत्महत्या केल्याचा प्रकार संभाजीनगर रोडवर उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी अडगाव पोलीस ठाण्यात पतीसह सासूविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयित पतीसह सासूला अटक करण्यात आली आहे. विवाहितेच्या आईनं दिलेल्या तक्रारीनुसार संभाजीनगर रोडवरील एका आश्रमात शेती आणि गोशाळेत काम करत असताना मोठी मुलगी भाग्यश्रीचे तेथे काम करणाऱ्या यश थोरातसोबत प्रेमसंबंध जुळले. यश आणि त्याचे आईवडील मागणी घालण्यास घरी आले. सतरा एप्रिलला लग्न केले. सासरी नांदत असताना संशयित सासू मनीषा भाग्यश्रीला तू कोणाशी बोलत नाही, घरातील आवरासावर करत नाही, फक्त मोबाईल खेळते असे टोमणे मारत राही. पतीला सांगितलं तर पतीही आईची बाजू घेत टोमणे मारून बोलत असल्याची माहिती भाग्यश्रीनं आईला दिलेली होती. ती कमीच बोलते, नवीन असल्यानं बोलत नसेल तर तिला सांभाळून घ्या असं सांगितलं जात होतं. सत्तावीस मे रोजी दुपारी चार वाजता भाग्यश्रीनं आईला फोन केला. सासू आणि पती सारखे बोलतात, पती बाजू घेत नाही, मी एकाकी पडले आहे असं सांगून फोन बंद केला. रात्री नऊ वाजता तिनं विषारी औषध घेतल्याची माहिती सासऱ्यांनी दिली. खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. अडगाव पोलिसांनी संशयित पती सासूला अटक केलेली आहे. सहाय्यक आयुक्त पद्मजा बढे पुढील तपास करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.